समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्रावण सोमवार 25 तारखेपासून चालू झालेला आहे गुरुवारी आणि आता पहिला श्रावण सोमवार येत आहे. तर ह्या श्रावण सोमवारच्या वेळेस आपल्याला काय काय सेवा करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे आणि आपल्याला शिवमूठ अर्पण करायचे आहे. आता शिवमूठ अर्पण करण्यामागे आपल्याला त्याच्यापासून काय प्राप्त होतं ते सुद्धा मी या चॅनलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचा. लाईक आणि सबस्क्राईब करायला तुम्हाला पैसे लागणार नाही, त्यामुळे लाईक आणि सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नवनव व्हिडिओची माहिती प्राप्त होईल. आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपण ज्या वेळेस आता श्रावण सोमवार आहे, भरपूर गर्दी असते, मंदिरात जाण्याचं म्हटलं की भरपूर प्रमाणात गर्दी असते, मग सकाळच्या टायमाला जावं लागतं, 3-4 वाजेला आपल्याला मंदिरात जावं लागतं आणि त्यावेळेस सुद्धा त्या मंदिरामध्ये आपल्याला प्रवेश करू देत नाही, पाणी टाकू देत नाही, खूप घाई गडबड होते. मग आपल्याला ही सेवा घरच्या घरी करायची आहे. आता घरच्या घरी करण्यासाठी काय करावं त्याची कृती मी तुम्हाला करून दाखवणार आहे. पण अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे की जर आपण अशा पद्धतीने शिवमूठ आपल्या भगवान शंकरांवर अर्पण केली तर आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि कशा पद्धतीने करावे, कशा पद्धतीने करावी ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला कृती करून दाखवणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की शिवमूठ का अर्पण केली जाते, तांदळाची शिवमूठ का अर्पण केली जाते. म्हणजे बघा, ह्या वर्षी 4 सोमवार आलेले आहे. दरवर्षी 5 किंवा 4 असे येतात, पण ह्या वर्षी 4 सोमवार आलेले आहे. तर 4 सोमवारला वेगवेगळी शिवमूठ आहे. तर ह्या शिवमूठ वाहण्यामागे काय कारण आहे आणि ही का वाहिली जाते, याचं प्राप्त म्हणजे आपल्याला याचं काय फळ प्राप्त होतं ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघा, शिवमूठ जी शिवमूठ असते म्हणजे पूर्ण अख्खी मूठ भरून आपल्याला पहिली जी शिवमूठ आहे ती तांदूळ आहे आणि तांदूळ अख्खे संपूर्ण मूठ भरून तांदूळ आपल्याला महादेवांना अर्पण करायचे असतात. त्याच्याने काय होतं ते सांगते. त्याच्याने आपल्या म्हणजे आपल्याला धनसंपदा वाढते, आपल्या घरामध्ये धन वाढतं, संपदा वाढते, आरोग्य चांगलं राहतं, सुख समृद्धी नांदते, ज्यांना काही आजार झालेला असेल त्याच्यापासून त्यांना मुक्तता मिळते आणि आपल्या मनातली जी इच्छा असते ती पूर्ण होते. त्यामुळे ही शिवमूठ आहे तांदळाची, ती भगवान शंकरांना वाहिली जाते आणि त्याच्यामुळे भगवान शंकर प्रसन्न होता. ही अतिउच्च कोटीची सेवा आहे. ही शिवमूठ वाहिल्याने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची प्राप्ती होते आणि आपल्या मनातली जी इच्छा असते, आपली कामना असते ती पूर्ण होत असते. त्यामुळे ज्या वेळेस तुम्ही शिवमूठ अर्पण करणार त्यावेळेस आपल्याला एक मंत्र सुद्धा म्हणायचा आहे आणि तो मंत्र मी तुम्हाला आता कृती करून दाखवते आणि कशा पद्धतीने आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे, कशा पद्धतीने आपल्याला बेल अर्पण करायचा आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला भस्म लावायचा आहे, तर ह्या संपूर्ण गोष्टी मी तुम्हाला कृतीमध्ये सांगणार आहे. तर माझं चॅनल लास्टपर्यंत बघा, म्हणजे कृती सुद्धा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. घरच्या घरीच आपल्याला अशा पद्धतीने पूजा करायची आहे. मंदिरात जाणं शक्य नाही, भरपूर प्रमाणात गर्दी असते, तुम्ही मंदिरात जाऊ शकतात, पण असे मूठ वगैरे पाणी आपल्याला टाकू देत नाही, खूप घाई गडबड होते, खूप घाईघाई करतात, मग आपल्याला मंत्र म्हणता येत नाही. तर मग आपण आपल्या घरच्या घरी आपली जी शिवमूठ आहे म्हणजे शंकरांची पिंड आहे त्याच्यावर आपण ही शिवमूठ अर्पण करू शकतात. चला आता मी तुम्हाला कृती करून दाखवते.
आता कृतीसाठी मी संपूर्ण जे साहित्य होतं ते ऑलरेडी मांडून घेतलेलं आहे. दोन आजूबाजूला मी समया लावलेला आहे, खाली पाट आहे, त्याच्यावर छोटं चौरंग ठेवलेलं आहे आणि नंतर ना एका साईडला जे फुलं आहेत, तांदूळ आहे, कारण की शिवमूठ ही तांदूळ आहे त्यामुळे मी तांदूळ घेतलेले आहे, शिवमूठ तांदूळ घेतलेले आहे, कच्चं दूध आहे, पाणी आहे आणि शिवपिंड आहे. खाली मी म्हणजे छोटं पाट आहे त्याच्यावर हिरव्या कलरची मॅट टाकली आणि त्याच्यावर शिवपिंड म्हणजे थोडं ताम्हण घेऊन त्याच्यावर आपली पिंड ठेवायची आहे. कारण की घरच्या घरी जर तुम्हाला पूजा करायची असेल तर तुमच्याजवळ शिवपिंड राहणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी मी कच्चं दूध घेतलेलं आहे, तापवलेलं दूध घ्यायचं नाही, गाईचं कच्चं दूध आहे, पाणी आहे थंडगार, धूप लावून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेकचं जे पाणी असतं ते तीर्थ झालेलं असतं आणि ते पाणी आपल्याला दुसरं जे भांडं ठेवले आहे साईडला त्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे नंतर आपण ते अभिषेक झालेलं पाणी संपूर्ण घरात शिंपडायचं आणि आपल्या घरातल्या लोकांना द्यायचं. दोन जे दिवे आहेत ते प्रज्वलित करायचे आहे. कुठलंही कार्य करताना आपल्याला दिव्यांची पूजा करावी लागते, त्यामुळे मी अगोदर त्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहिलेला आहे. दिव्यांना फुलं ठेवायचं लक्षात नाही राहिलं, तर अशा प्रकारे आपल्याला दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. अग्नीला साक्षी मानूनच कोणतंही कार्य आपल्याला करावं लागतं. दिवे मी प्रज्वलित केलेले आहे. दिवे प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला आता अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी मी अगोदर तुम्हाला सांगितलं हे संपूर्ण पाट मांडलेला आहे आणि आपल्याला धूप लागणार आहे. म्हणजे आपल्या घरातला जो दिवा असेल, तुमच्या घरात कापूर असेल, त्याच्याने आरतीसाठी आपल्याला अशा प्रकारे धूप लागणार आहे. आणि आता मी कच्च्या दूधने अभिषेक करणार आहे. बघा, हे कच्चं दूधच घ्यायचं, तापवलेलं दूध घ्यायचं नाही. अभिषेक करताना तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणू शकतात 108 वेळेस, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही 108 वेळेस किंवा 21 वेळेस असं श्री शिवाय नमस्तुभ्यं किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंतर ना अगोदर पाणी टाकायचं, नंतर दूध टाकायचं, परत ना पाण्याने अभिषेक करायचा. पाण्याने अभिषेक करताना आपल्याला अशाच प्रकारे पाणी घ्यायचं आहे, जे थंड पाणी आहे. महादेवांना थंड खूप प्रिय आहे, त्यामुळे मी थंड पाणी घेतलेलं आहे. थंड पाणी आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं गंगाजल सुद्धा टाकलेलं आहे. तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर नक्कीच गंगाजल सुद्धा टाकायचं आहे. आता आपल्याला काय करायचं, ती जी पिंड आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि ते तीर्थ मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी घ्यायचं आहे घरातल्या लोकांनी आणि आपल्या घरात सुद्धा शिंपडून टाकायचं आहे. त्याच्याने वास्तुदोष आपल्या घरातला जातो. नंतर ना काय करायचं, घरच्या घरी अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे, जो सोमवारच्या दिवशी करायचा आहे. नंतर ना आपल्याला काय करायचं, एक ताम्हण घ्यायचं आहे, मोठं ताम्हण घ्यायचं. मोठं ताम्हण घेऊन झाल्यानंतर त्याला त्या ताम्हणामध्ये आपल्याला शिवपिंड ठेवायची आहे. शिवपिंड ठेवल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची, त्याला थोडंसं अत्तर लावलेलं आहे आणि इकडच्या साईडला तांदूळ घेतलेला आहे, कारण की शिवमूठ तांदूळ आहे म्हणून. आणि भस्म, आता भस्म कसा लावावा, शिव महापुराण कथेमध्ये भस्म सांगितलेला आहे की अगोदर भस्म आपल्या 3 बोटांना लावायचा आणि नंतर ना आपल्या कपाळाला लावायचा. कपाळावर लावताना आपल्याला ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे, म्हणजे तो देवापर्यंत पोहोचतो असं म्हणतात आणि म्हणजे भगवान शंकर आपली रक्षा करतात, त्यामुळे तो भस्म आपल्याला कपाळाला लावायचा असतो. कधी पण ज्या वेळेस आपण शिव म्हणजे मंदिरात जाणार किंवा घरच्या घरी पूजा करतो त्यावेळेस भस्म अगोदर 2 बोटांनी लावायचा आहे आणि मग नंतर ना 1 बोटाने लावायचा आहे. असाच भस्म लावला जातो आणि हे शिव महापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्याला अशा प्रकारे संपूर्ण जो भस्म आहे तो भगवंतांना लावायचा आहे किंवा तुमच्या घरात चंदन असेल तर तुम्ही चंदन सुद्धा लावू शकतात. माझ्याकडे चंदन सुद्धा आहे, पण मी आता संपूर्ण तुम्हाला दाखवण्याकरता संपूर्ण व्हिडिओमध्ये भस्मच लावलेला आहे. आणि नंतर ना काय करायचं आपल्याला आता जे आपल्या घरामध्ये फुलं असतील, आता तुमच्या घरामध्ये फुलं असतील पांढऱ्या कलरची किंवा ते गोकुर्णीची फुलं असतात, भरपूर प्रमाणात आता गोकुर्णीची फुलं येतात बघा. ती गोकुर्णीची फुलं आणायची नाही तर असे 20 रुपयाची फुलं आणायची, भरपूर फुलं येतात. पांढऱ्या कलरची संपूर्ण जास्वंद आणलेली आहे, हे आणलेलं आहे, काय म्हणतात त्याला, जास्वंदच म्हणतात वाटतं त्याला, तर ते आणलेलं आहे मी. आणि ती संपूर्ण जी पांढऱ्या कलरची जास्वंद आहे, शेवंती आहे ती, सॉरी शेवंती आहे ती, शेवंतीचे फुलं पांढऱ्या कलरची संपूर्ण मी भगवान भोलेनाथांना त्या फुलांनी असं चादर चढवून दिलेली आहे, म्हणजे अभिषेक केलेला आहे फुलांनी सुद्धा. तर संपूर्ण फुलं आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अशा प्रकारे अर्पण करून टाकायचे आहे. तुमच्याजवळ जेवढे असतील तेवढे तुम्ही अर्पण करू शकतात. नंतर ना जे हे फुल आहे हे खूप प्रिय आहे आणि याचा खूप सुगंध वास येतो. हे असं केल्याने भगवान शंकर खूप प्रसन्न होतात. कधी पण ज्यावेळेस आपण बेलपत्र महादेवांच्या पिंडीवर अर्पण करतो तर त्यावेळेस काय करायचं, बेलपत्राचा जो मागचा दांडा आहे तो कधीही खुंडून घ्यायचा, म्हणजे काढून टाकायचा आणि मगच बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना आपल्याला ह्या दोन बोटांनीच बेलपत्र भगवान शंकरांवर अर्पण करायचं असं शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. आपल्या मनातली जी इच्छा आहे ती म्हणायची आणि बेलपत्र अर्पण करायचं आहे. नंतर आता शिवमूठ तांदूळ असल्या कारणाने काय करायचं, शिवमूठ घेताना कधी पण असं थोडंसं नाही घ्यायचं, कंजूसपणा बिलकुल करायचा नाही. आपल्याला शिवमूठ ही पूर्ण मूठ भरूनच घ्यावी लागेल, कारण की शिवमूठचं खूप मी तुम्हाला अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलं की शिवमूठ अर्पण करण्यामागे काय आहे. म्हणजे ही शिवमूठ अर्पण करताना आपल्या घरामध्ये धनवृद्धी होते, सुख शांती लागते, सुख समृद्धी राहते, आरोग्य चांगलं राहतं, आपले रोग नाहीसे होतात आणि आपल्याला संतान सुख प्राप्त होतं. त्यामुळे ही शिवमूठ अर्पण करताना आपल्याला शिवमूठ अशी नाही धरायची, तर अशा प्रकारे धरायची आहे आणि महादेवांच्या पिंडीवर धरायची आणि थोडं थोडं पाणी टाकत जायचं, कारण की कुठलंही धान्य आपण ज्यावेळेस महादेवांना अर्पण करतो ते धान्य थोडंसं पाणी टाकून टाकून थोडं थोडं करून नमः शिवाय नमः शिवाय असं म्हणून अर्पण करायचं आहे. आणि एक मंत्र म्हणायचा आहे. आता तुम्हाला मंत्र सांगते. मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा शिवा शिवा महादेवा, मी तुम्हाला मूठ अर्पण करते, माझी सेवा स्वीकार करा, असं तुम्हाला म्हणायचं आहे. काय म्हणायचं? शिवा शिवा महादेवा, मी तुम्हाला आता मूठ अर्पण करते, माझी सेवा स्वीकार करा, असं तुम्हाला 3 वेळेस म्हणायचं आहे. आणि ते जे तांदूळ ओले केलेले आहे ते संपूर्ण महादेवाच्या पिंडीवर आपल्याला टाकून द्यायचे आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला शिवमूठ अर्पण करायचे आहे. तुम्ही थोडेसे तांदूळ घेतात आणि तसं अर्पण करतात ते चालणार नाही. म्हणजे तुमची शिवमूठ म्हणजे तुम्ही शिवमूठ अर्पण केलेली असेल तशा प्रकारे तर ती महादेवांना स्वीकारच नसते. कारण की शिवमूठ ही मूठ शिवमूठ म्हटलेली आहे ना, मग संपूर्ण अख्खं मूठ भरायचे आणि महादेवांना अर्पण करायचे. एक्स्ट्राची फुलं असतील तर तुम्ही फुलं वगैरे अर्पण करायचे आहे. आणि नंतर ना आपल्याला काय करायचं तुम्हाला आता सांगते. अशा प्रकारे मी संपूर्ण अभिषेक केलेला आहे. अभिषेक झाल्यानंतर मी पिंड वगैरे काढून ते स्वच्छ पुसून ठेवलेली आहे. त्याच्यावर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. आता तुमच्याकडे जर 108 बेलपत्र असतील तर तुम्ही काय करायचं, शिवनामावली, जर तुम्हाला शिवनामावली येत नसेल तर युट्यूबवर लावायचं, एका साईडला ठेवायचं आणि एक एक बेलपत्र त्या ठिकाणी महादेवांना अर्पण करायचे आहे घरच्या घरी. आणि नंतर ना शिवनामावली म्हणजे शिवांची 108 नावं म्हणून एक एक बेलपत्र व्हायची. नसेल तुमच्याकडे 108 बेलपत्र तर काय करायचं, एक बेलपत्र घ्यायचं, ओम नमः शिवाय परत काढायचं, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं काढायचं. म्हणजे शिवांची 108 नावं म्हणून तुम्ही अशी बेलपत्र सुद्धा घरच्या घरी वाहू शकता. त्यानंतर जो धूप आहे त्याच्याने मी आरती केलेली आहे. संपूर्ण आरती म्हणायची, गणपती बाप्पांची आरती म्हणायची, महादेवांची आरती म्हणायची, जी तुम्हाला आरती येत असेल ती आरती म्हणायची आहे. आणि नंतर ना ते जो धूप आहे तो संपूर्ण घरात फिरवायचा. घरातला म्हणजे आपल्या घरामध्ये फिरवताना आपल्याला म्हणायचं आहे, माझ्या घरातली इडा पिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, असं म्हणून हा धूप आपल्याला त्या ठिकाणी फिरवायचा आहे. नंतर मी काय केलं, जलाधारी लावली, कारण की मला अभिषेक करायचा आहे. परत ना मला शिवलीला अमृतचं पारायण, मी म्हणजे शिवलीला अमृतचा एक अध्याय रोज वाचत असते, त्यामुळे शिवलीला अमृतचं मी जे पुस्तक आहे ते मी तुम्हाला आता दाखवते की मी अशा प्रकारे जलाधारी लावली, त्याच्यात पाणी टाकलं आणि नंतर ना अशाच प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे की अशाच प्रकारे आपल्याला शिवमूठ भगवंतांना अर्पण करायचे आहे. आता मी तुम्हाला सांगणार, ज्या वेळ म्हणजे संपूर्ण अभिषेक झाल्यानंतर जे आपलं वस्त्र असतं म्हणजे पांढऱ्या कलरचे जे कापसाचं वस्त्र असतं तयार केलेलं, ते सुद्धा भगवंत शंकरांना अर्पण करायचं आहे. हे सुद्धा खूप प्रिय आहे. भगवान शंकरांची अशा साध्या सिंपलपणाने आपण जर अभिषेक घरच्या घरी केला तर भगवान शंकर नक्कीच प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या निश्चितच पूर्ण होतात. आपली रोगराई जाते, घरात सुख समृद्धी नांदते, धनप्राप्ती होते, आजार समाप्त होतात आणि आपले जीवन हे सुखमय होतं. तर मी हे असं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नंतर ना मी काय केलं, संपूर्ण झाल्यानंतर मी एक अध्याय वाचणार आहे. तुम्हाला अगोदर म्हटले की मी एक शिवलीला अमृतचा अध्याय रोज वाचत असते, श्रावण महिना असो किंवा नसो, मला जसा वेळ भेटला तसं मी अर्ध म्हणजे अशाच प्रकारे अभिषेक करा. माझं चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.